भ्रष्टाचारी कितीही मोठा असला तरी त्याच्यावर मात्र कारवाई होणारच. गरिबांचा पैसा सहजासहजी हडप करता येणार नाही, असं पंतप्रधान आश्वासन दिले आहे. उत्तर प्रदेशमधील मेरठमध्ये झालेल्या सभेमध्ये त्यांचे एक जाहीर सभेमध्ये आवाहन.
मेरे प्यारे देशवासियों, मैं कहता हूं, मोदी की गारंटी कहती है, मैं मोदी का मंत्र है भ्रष्टाचार हटाओ. वो कहते हैं भ्रष्टाचारी बचाओ. ये चुनाव इन दो खेमों की लड़ाई है. एक खेमा एनडीए का, जो भ्रष्टाचार हटाने के लिए मैदान में है. दूसरा वो खेमा जो भ्रष्टाचारियों को बचाने के लिए मैदान में है. फैसला आपको करना है.
पंतप्रधान किती आश्वासन दिले तरी जनतेला खरं वाटणार का? प्रवीण दरेकर यांनी 1800 कोटी रुपयांचा घोटाळा केलेला आहे. यामध्ये बबनराव पाचपुते यांनी 12,000 कोटी रुपयांचा घोटाळा करूनही हे घोटाळे लपणार नाहीत किंवा सर्वांच्या उजागर आहेत. त्याचनंतर नवाब मलिक यांनी 550 कोटी रुपयांचा घोटाळा करूनही त्यांच्यावर मात्र कुठलीही कारवाई झालेली नाही. भावना गवळी यांनी 900 कोटी रुपयांचा घोटाळा करून अद्याप देखील त्यांच्यावरही कुठलीही कारवाई केली गेली नाही. आणि प्रतापराव सरनाईक 600 कोटी रुपयांचा घोटाळा यांच्यामार्फत करण्यात आलेला आहे. त्याचनंतर यशवंतराव जाधव यांनीही 12,000 कोटी रुपयांचा घोटाळा करण्यात आलेला आहे. यानंतर छगन भुजबळ यांनी 8,000 कोटी रुपयांचा घोटाळा करूनही त्यांच्यावर मात्र अद्याप कारवाई केलेली नाही. आणि त्याचनंतर कृपाशंकर सिंह यांनी 2,000 कोटी रुपयांचा घोटाळा करूनही त्यांच्यावरही कुठलीही प्रकारची कारवाई केलेली नाही. हसन मुश्रीफ यांनी 300 कोटी रुपयांचा घोटाळा केलेला आहे आणि त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वांचे घोटाळे माफ होतात. यानंतर नारायण राणे यांनी 5,000 कोटी रुपयांचा घोटाळा करूनही इतर पक्षातून पक्ष बदलत असताना त्यांचे घोटाळे माफ होतात, असे सर्वांना कळून चुकलेलं आहे. आणि अजित पवारांनी 70,000 कोटी रुपयांचा घोटाळा करून देखील BJPमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्व भ्रष्टाचार त्यांचे माफ झालेले आहेत. त्याचनंतर अशोक चव्हाण यांनी 50,000 कोटी रुपयांचा घोटाळा करून आता ते भाजपामध्ये प्रवेश केले. अशा प्रकारचे सर्वांचे घोटाळे BJPमध्ये गेल्यानंतर माफ होतात, तर आता यांनी भ्रष्टाचार मुक्त भारत करणार का, असे प्रश्न जनतेसमोर पडलेले आहेत.